काय हो इथं येऊन थांबले तुम्ही? इथं काय
आराम करतोय ना.
किती आराम करता तुम्ही?
थकवा एवढा जाणवतो ना, वाटतं इकडं निसर्गात यावा, थकवा घालवावा, पण नाही जात थकवा.
नाही जात ना?
थकवा जातच नाही.
पण खरं बरं वाटत नाही का काय?
ताकद नाही राहिली अंगामध्ये, ताकद नाही राहिली.
ताकदच नाही राहिले ना?
काहीच करू वाटत नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना?
तू पाहिलं ना घरात मी काही केलं का?
नाही.
कधी करतो का?
नाही.
या आधी केलं का?
नाही.
त्याचं कारण दुर्बलता आली ना, विकनेसपणा.
असं विकनेस आलाय तुम्हाला. एखादं सलाईन वगैरे लावून येऊ मग डॉक्टरकडे जाऊन.
सगळं करून पाहिलं
सगळं करून पाहिलं?
मागे
हा मग परत करू काहीतरी.
नाही का, नाही येत ताकद.
चला बरं गोळी घेऊन येऊ का बरं मी?
कोणती गोळी?
तुम्हाला ॲलर्जी आणायची.
एलर्जी?
काय म्हणतात त्याला, ताकद.
ताकद आहे हा,
ताकदची गोळी आणते ना एखादी,
असंच काहीतरी कर.
का पावडर आणू का?
गोळी आण पा,
ती ग्लुकोजची पावडर आणते ना, गरम करून पिता ते पाणी.
त्याच्याने नाही एवढा फरक पडत.
नाही का?
चांगली पॉवरची गोळी आण, अशी पॉवरची गोळी आण ज्याच्याने माझ्या ना जोश आणि उत्साह आला पाहिजे.
मला लाज वाटली पाहिजे, लाज.
का?
मी पाय पाय जाऊ का दोन किलोमीटर? तुमचं मेडिकल पाच पाच.
अगं मी कमजोर आहे तर मी जाणार कस काय एवढ्या लांब?
बरं जेवण करून घे, चला मी घेऊन येते.
हा मी जेवण करतो, तू गोळी घेऊन ये आणि मला दे.
बरं ठीक आहे.
हा काय तुझं रोजचं रडगाणं बंद होईल.
हा तेच.
हा
हा गोळी घेऊन येते तुम्हाला मी. त्या बाबाला कसलीच अंगात अशी एनर्जी येत नाही, ताकदच येत नाही या बाबाच्या अंगामध्ये. काही काम सांगा अजिबात नको. आता आहे ना पहिलं आहे ना पावरची गोळी ना व्यवस्थित आणती, त्या मेडिकलवाल्याला चांगलं सांगती, गोळी चांगली देशील हो, यांना चांगली पॉवरफुल गोळी खाऊ घालती आणि चांगलं काम करून घेते नाही का? काय हो अहो इथं झोपले काय तुम्ही बाय उभे उभे? हा घरात जाऊन झोपायचं ना,
इथंच झोप लागली का?
मग खाली झोपायचं थोडस, तिकडे चांगलं होतं, तिकडे झोपायचं होतं. हा
बर काय म्हणते
ही गोळी घ्या.
आता? ही कसली गोळी?
तुमच्या अंगात ताकद नाही ना,
हा नाही आहे का?
म्हणूनच मग गोळी आणली.
हिच्याने ताकद येईल का?
हा हा भरपूर ताकद येईल.
भरपूर?
शंभर पाचशे पॉवरची गोळी ती.
हा अरे वा,
हा तुमच्या अंगात लगेच ताकद येईल, ताकद. धरा पटकन घेऊन टाका बरं तुम्ही पहिले.
पाहिजे. मी काय जेवणानंतर घ्यायची का जेवणाआधी?
जेवणाच्या अगोदरची तुम्हाला वाचता येतं ना, शिकेल सवरलं पण तेवढं कळत नाही का तुम्हाला? धरा.
तसं जेवण झालंय माझं.
जेवण झालं?
मग तू गेले तर जेवण करून घेतलं ना.
बरं झालं, घ्या पटकन, द्या इकडे, मी खोलून देते. पकडा. खरं नाही देवा या माणसाचं. झालं का?
चला आता झोप काढतो. हा
बरं ठीक आहे, जा.
झोप काढतो कारण झोप येतच होती. आता गोळी घेतली, आराम करतो आणि पॉवर आली का मग तुला सांगतो.
हा ठीक. हा बरं, मी वावरातलं जाऊन पाहते तर.
हा चालेल, चालतंय.
हा कांद्याचं बियाचं, हा ते डोल्यांचं पाहते काय काय नाही.
हा हा चालेल चालेल.
कडी व्यवस्थित लावसाल घराची.
हा
काय बाई,
भरपूर ताकद आली आता, भरपूर जोश आला. अरे बाप, काय गोळी आणली होती ग, किती.
बायको कोणाची मग?
हा एक नंबर.
काय आता हे असं मी काय मैत्रीण बित्रीण आहे का तुमच्यावर?
अगं हा मग thank you म्हणत होतो का?
असं असं हा असं म्हणा ना मग.
Thank you. अगं आजपर्यंत मला एवढी पॉवर आली नाही, एवढी पॉवर आज आलेली.
आले का तुमच्या अंगात ताकद आले ना?
हा आता फक्त तू सांग काय करायचं केव्हा करायचं.
हा ना, बरं ठीक आहे, चला.
हा हा अगं खरं म्हणजे तू लगेच आजमावून घे ना, लगेच.
खरंच ना पण सांगू का?
हा
रोज आता तुम्ही रोज हीच गोळी खायची,
हा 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 खाईल ना. अगं एवढा जर जोश येत असेल तर रोज खाईल मी.
रोज खासाल ना?
हा हा
घरातले धुणे, घरातलं धुणं धुवायचं, भांडे घासायचे, फरशी पुसायची, स्वयंपाक करायचा, भाजीला फोडणी द्यायची, बाजारात जाऊन भाजीपाला आणायचा, दूध आणायचं आणि वावरात जाऊन बैलांचं पण पाहायचं. काय?
म्हणजे तू गोळी या कामांना दिली का मला?
हा मग तुम्हाला काय वाटलं होतं?
अरे बापरे, घरकामासाठी गोळी दिली.
हा मग
मला वाटलं
तुम्हाला काय वाटलं होतं?
नाही नाही मला वाटलं जाऊ दे आता,
काय जाऊ दे,
काही नाही काही नाही.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला, वय झालं तुमचं, तोंडात दात नाही राहिले.
बरोबर कॅब बसवली ना, सोन्याचा दात बसवले,
मग सोन्याचे बसवले का चांदीचे बसवले?
चांदीच्या. हा तेच.
लोकांना काही पण सांगता का?
जा मग आता आवरा घरातले काम. आता तुम्ही ना रोज गोळी घ्यायची, घरातले काम पाहिजे आणि मी झोपल, माझे पाय पण दाबायचे.
हा बापो
हो बाबू काय
आणि ही शिक्षा मला का अशी?
सांगाल तुम्हाला ते नंतर, नंतर सांगाल मी तुम्हाला. हा अशी शिक्षा का बरं?
चालतंय का?
जाता का ठकीच्या बरोबर जाता?
कोण ठकी?
कोण ठकी? ताकद कोणी घालवली तुमची?
हा हो हो.
ठकीने घालवली ना. हा मग आता ताकद मी आणून दिली ना, घरातले काम तुम्ही करायचे. वा जा निघा पटापटा जा.
बापरे, काय डेंजर, काय डेंजर बायको आहे बा. माझ्या अंगात ताकद आणली ती घरातल्या कामासाठी. मला काही वेगळी कामं करायची होती म्हणून म्हटलं मी आणू ताकद येतं, वेगळंच झालं. लय हुशार बायको माझी, डेंजर बायको आहे.
किती दिवसापासून यांचे नाटकं चालले. हा अंगात ताकद नाही, आमका नाही. बापरे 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 देवा, एवढे नाटके माणूस मला आज जिंदगीत माहित नव्हतं एवढे नाटके यांच्या अंगी. उठलं का पाय दुखलं, हात दुखलं, म्हणे काय हे झालं आणि ते झालं. बाई मी ना आता यांना बरोबर कामाला लावलं, पण पॉवरची गोळी त्या डॉक्टरला बरोबर सांगितलं, एकदम फुल पॉवरची गोळी दे म्हटलं. त्यांना आता रोज अशी गोळी चारावं लागल, त्यांच्याकडून रोज कामधंदे करून हातपाय दाबून घ्यावं लागतील. पर्यंत त्यांनी काहीच केलं नाही, आता इथून पुढे त्यांना करावं लागणार आहे आणि त्यांना करावं नाही, करून घ्यावंच लागणार आहे त्यांच्याकडून.